आता मी तुला जे अक्षर सांगेल ती त्याच्यावर काढून दाखवायची मला. चल, क काढून दाखव बरं. क. काय हा?
क.
शाबास. आता अ काढून दाखव. अ आज शिकलो ना आपण अ, तो अ काढून दाखव. काय हा?
अ.
ओ, शाबास.
तेरा.
आता म काढून दाखव. म. म. Very good. आता ल काढून दाखव. ल. ल लसूण. शाबास. पा, स्वरांनी सर्व अक्षरं शिकलेली बरोबर काढली. टाळ्या वाजवा स्वरासाठी सगळ्यांनी.